सोलापूरच्या विष्णू मिल चाळीत असणारी ती विहीर कोणाची असा प्रश्न महापालिकेच्या सभागृहात उपस्थित झाल्यामुळं शिवसेनेचे विद्यमान नगरसेवक गणेश वानकर आणि याच भागातील माजी नगरसेवक दिलीप कोल्हे यांच्यात आता शाब्दिक युद्ध रंगू लागलं आहे. गेल्या 5 बोर्डांपासून मी सतत महापालिकेच्या अधिकाऱ्यांना ही विहीर कोणाची, याचे लाईट बिल कोण भरते, या ठिकाणी महापालिकेनं किती खर्च केला आहे, या ठिकाणी पाण्याचा टँकर भरण्यासाठी रॅम्प कोणी बांधला याबाबत विचारणा करत आहोत. मात्र ही माहिती दडवली जात आहे असा आरोप गणेश वानकर यांनी केला आहे. ही विहीर माझ्याच मालकीची, मीच त्याचे लाईट बिल भरतो, मी माझ्या खर्चाने रॅम्प बांधला, महापालिकेला ही विहीर हस्तांतरित करण्याचा प्रश्नच नाही, मी काही चोरी केली नाही, मी मनात आले तर या विहिरीवरून नागरिकांना दिला जाणारा पाणीपुरवठा बंद करू शकतो, मात्र मी पराभूत झालो तरी तसे केले नाही असं मत दिलीप कोल्हे यांनी व्यक्त केलं. पहा या विहिरीवरून रंगलेले राजकारण आणि गणेश वानकर आणि दिलीप कोल्हे यांचं शीतयुद्ध फक्त yes news मराठीवर.
Solapur महानगरपालिकेच्या बोर्डामध्ये जो मी प्रश्न उपस्थित केला की माझ्या प्रभाग क्रमांक 6मध्ये एक विहीर आहे, त्या विहिरीवर मोटर बसवली आहे, त्याचं लाईट बिल महापालिका भरते वगैरे वगैरे जे मी विचारलं, हे मी महानगरपालिकेला गेले 5 बोर्डामध्ये मी विचारलेलं आहे. मला ते बोर्डाकडून कसलीच माहिती मिळालेली नाही की ही बोर्ड खाजगी आहे का, ही विहिरीवर पंप कोणाचा आहे, त्याच्याशी करारनामा झाला का, हस्तांतरण झालं का, हेच गेले 5 बोर्ड झालं मी विचारतोय ना. मी कुणाच्या एका व्यक्तीच्या विरोधात किंवा माजी नगरसेवकाच्या विरोधामध्ये हे माझं वक्तव्य बिलकुल नाही आहे. मला त्याची फक्त माहिती जाणून घ्यायची आहे की जेणेकरून या प्रभागामध्ये पाणी सुटत असताना एक खाजगी व्यक्ती त्याचं ऑपरेटिंग करते, पण ह्याची मला खात्रीच करून घ्यायची आहे की महानगरपालिकेनं तसा करारनामा केला आहे का किंवा कसे आहे, किंवा त्याचं लाईट बिल कोण भरतं आहे. ह्या सगळ्या गोष्टी गेले 5 बोर्डामध्ये विचारलो, मला मिळालेले नाहीत, अजूनसुद्धा मिळालेले नाहीत. म्हणून मी कालच्या बोर्डामध्ये माननीय आयुक्त साहेबांना हे विचारलं की गेले 5 बोर्ड झालं साहेब, मला माहिती मिळत नाही का सदस्याला की मी वार्डामध्ये फिरत असताना मला नागरिकांकडून जी माहिती उपलब्ध होते त्या माहितीच्या आधारे मी बोर्डामध्ये प्रश्न विचारले, त्या प्रश्नाची उत्तरं मला मिळाली हवीत आणि त्या खरंच त्या विहिरीत ही खाजगी आहे का, महापालिकेने हस्तांतरण केलं आहे का, हे कुठंतरी कागदोपत्री समोर यायला पाहिजे ना. माझा कुणाचा वैयक्तिक कोणावर आरोप नाही, फक्त मला प्रशासनाकडून माहिती हवी आहे आणि ती मिळावी यासाठी मी सभागृहामध्ये तो मुद्दा उपस्थित केला होता.
काल सभागृहामध्ये पाण्याच्या विहिरीवरचा प्रश्न उपस्थित झालेला होता. ती विहीर माझ्या मालकीची असून गेले 7 वर्ष आमच्या भागामध्ये पाण्याच्या जवळजवळ त्या प्रभागामध्ये मी नगरसेवक असताना 200 ते 250 टँकर पाण्याचे तिथून जात होते. मी त्या विहिरीवर माझा स्वतःचा रॅम्प, स्वतःची मोटार, स्वतः मी त्याचं बिल भरतो आहे गेली 8 वर्षे झालं आणि इतरत्र लोकांना पाण्याची व्यवस्था व्हावी म्हणून त्या विहिरीवरून मी पाणी दिलेलं आहे. तसं तर राजकारण करायचं असेल तर मी ज्यावेळेला पराभूत झालो त्याच वेळेला मी पाणी बंद करू शकलो असतो, पण आमच्या भागामध्ये माणसाच्या इतपत जनावरांची संख्या फार मोठी आहे आणि त्यावेळेला उन्हाळा वाचल्यामुळं ते पाणी तसंच चालू ठेवलं. आणि त्याच काळामध्ये अक्कलकोटला पाण्याची भीषण टंचाई होती, त्यावेळेला 12 लाख लिटर पाणी मी त्या विहिरीतून अक्कलकोटला दिलं आहे आणि त्याचा पाणी पुरवठा आतल्या एका विहिरीवरून कमी होतो म्हणून घेतो, त्याचं बिलसुद्धा मीच भरतो. त्यावेळेला गुडेवार साहेबांनी ज्यावेळेला सुरेश पाटलांनी मुद्दा उपस्थित केला होता त्यावेळेला गुडेवार साहेबांनी येऊन प्रत्यक्षात पाहणी केली. पाहणी करून ज्यावेळेला बोर्डात प्रश्न उपस्थित झाला त्यावेळेला गुडेवार साहेबांनी ह्या जी वस्तुस्थिती सगळ्या सभागृहापुढे ठेवली, त्याचं प्रोसिडिंग या ठिकाणी आहे आणि मी बिल भरतो, माझा रॅम्प आहे, माझी विहीर आहे, मी पूर्ण प्रभागाला पाणी देतो. तिथून नाही जवळजवळ 1.5 किलोमीटर पाणी त्या विहिरीवरून सर्व थोबडे वस्ती असेल, थोबडेमाळा असेल, लक्ष्मी चाळ असेल, विष्णुमिल चाळ असेल, या सर्व भागाला ते विहिरीवरून पाणी पुरवठा होतो. माझ्या रॅम्प, माझं बिल मी स्वतः भरतो, माझ्या विहिरीचा उपयोग मी कसा करायचा मी ठरवतोय. त्यात महानगरपालिकेच्या पाण्याच्या लाईनमधून पाणी घेतलं तर मी गुन्हेगार ठरेन. माझ्या विहिरीवरून पाणी पुरवठा करत असताना मी कुठल्याही पद्धतीची अपेक्षा न ठेवता मी मोफत पाणी दिलेलं आहे त्या ठिकाणी. महानगरपालिकेला बिलकुल हस्तांतरित केलेले नाही. माझी विहीर मी महानगरपालिकेला हस्तांतरण करायचं काय कारणच नाही ना. ज्या वेळेला सावरीकर असताना अशा Solapur शहरातला 13 विहिरीचं सर्वेक्षण झालं, सर्वे झालेला होता की अशा पद्धतीचा प्लॅन जर Solapur शहरामध्ये जर करता आला तर लोकांना पाण्याची व्यवस्था होईल. पण ज्या वेळेला गुडेवार सावरीकर गेले आणि गुडेवार आले आणि गुडेवारनं ते विहिरी हस्तांतर करा म्हणून एकही मालक हस्तांतरित करायला कुणी तयार झालं नाही.
जागा खरेदी विक्री, जागा भाड्याने देणे घेणे, प्लॉट, फ्लॅट, घर, दुकान, जमीन खरेदी विक्री, भाड्याने देणे घेणे, बांधकाम परवाना काढणे, जागेची मोजणी करणे, सिटी सर्वेची खरेदी विक्रीची सर्व प्रकारची कागदोपत्री कामे करण्यासाठी 35 वर्षापासूनचे विश्वसनीय नाव Kantilal Bhate real estate consulting presents Ruchika agency. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, Solapur. संपर्क अंजली मालाणी, मोबाईल 8805314991 आणि 9960833767.